सोलापूरच्या विविध घडामोडीचा जो वेध घेणारे अनेक चॅनल्स आहेत, त्यात जनदर्पण ही सुद्धा एक चॅनल मुख्य परत्वे कार्य करीत आहेत. विविध प्रश्नांचा वाचा फोडणारे, जनसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारे एक लोकप्रिय न्यूज चॅनल म्हणजे जनदर्पण चॅनल. जनदर्पणच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि जनदर्पण जे पाहणारे आहेत सर्व त्या श्रोतृवृंदांनाही सुद्धा मनस्वी मी शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छाही देतो. थांबतो. धन्यवाद.